हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे मस्त असा डाएटचा डोसा बनवणार आहोत. खमंग आणि भरपूर असा प्रोटीनयुक्त असा हा डोसा होणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनेलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर चला आपण त्यासाठी काय साहित्य कसं प्रमाण घेतले ते पाहून घेऊया आणि नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मस्त रीती आपण मूगडाळीचा डोसा बनवणार आहोत आणि भरपूर असा प्रोटीनयुक्त असा हा डोसा बनणार आहे. तर इथे पाहू शकता आपण मूगडाळ रात्रभर भिजत घातलेली, एक वाटी मूगडाळ आहे, एक चमच ब्राऊन राईस आहे आणि त्याचबरोबर एक चमच याच्यामध्ये मेथी दाणे घातलेले आहेत. तर हे छान असं सर्व पाहू शकता छान असं भिजलेलं आहे. मेथी दाणेसुद्धा छान असे भिजलेले आहेत, पाहू शकता खूप छान भिजलेले आहेत. त्यानंतर आपण इथे हुलगे घातलेले आहेत. हे हुलगेसुद्धा एक वाटीभर असे मी घातलेले भिजत. तर खूप प्रोटीन असतं ह्या हुलग्यामध्ये सुद्धा, कॅल्शियम असतं, मॅग्नेशियम असतं. तर खूप छान असं हे हुलगेसुद्धा आपल्याला पौष्टिक असे आपल्या आहारासाठी पौष्टिक असे असतात. तर आपण आता काय करणार आहोत, हे हुलगे आणि ही डाळ आपण मिक्सरमध्ये छान असं दळून घेणार आहोत बारीक. तर आपण ह्याच्यामध्ये दोन्हीसुद्धा मिक्स करून छान असं हे बारीक वाटण करून घेणार आहोत. तर ह्याचं छान असं आपण वाटण करून घेऊया. तर इथे पाहू शकता आपलं छान असं वाटण झालेलं आहे तयार. तर पहा मस्त असं वाटण झालेलं आहे. तर तुम्ही इडलीसुद्धा बनवू शकता ह्याची आणि डोसेसुद्धा. थोडंसं ह्याच्यामध्ये आपण पाणी घालून थोडंसं एक अर्धा तास आपण असंच छान असं ह्याच्यासाठी ठेवणार आहोत, रेस्टसाठी ठेवणार आहोत. तर पाहू शकता छान असं वाटण झालेलं आहे. आणि इडली करायची असेल तर ह्याच्यामध्ये पाणी न वापरता अशाच जास्त असंच बॅटर ठेवायचे. आणि जर डोसा करायचा असेल तर थोडंसं पाणी घालून पातळ बॅटर करायचं आहे आपल्याला. तर आपल्याला डोसा करायचा आहे, तर आपण आता ह्याच्यामध्ये ओतून घेऊया आणि थोडंसं ह्याच्यामध्येच पाणी ओतून छान असं हे पातळ करणार आहोत आपण आता. तर इथे पाहू शकता आपण थोडंसं पाणी घातलं ह्याच्यामध्ये आणि हे आता ह्याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. तर पाहू शकता रेस्टच्या अगोदरच जे पाणी आपण घालेल तेवढंच घालायचं आहे, नंतर रेस्ट झाल्यानंतर पाणी घालायचं नाही आहे ह्याच्यामध्ये, नाहीतर आपला डोसा चिकटला जातो. तर आता आपण हे अर्धा तास असंच ठेवून देणार आहोत, जेणेकरून छान असं मस्त असं ते बॅटर आपलं तयार होईल. तर आपण आता अर्धा तास वेट करूया, हे झाकून ठेवून देऊया. आपला अर्धा तास झालेला आहे, आपलं बॅटर बघूया कसं झालं आहे.
तर पाहू शकता अर्धा तासानंतर छान असं आपलं बॅटर फुललेलं आहे. पाहू शकता मस्त असं झालेलं आहे. हे पहा, आता ह्याच्यामध्ये काही पाणी वगैरे काहीच घालत नाही, फक्त आपण आता मीठ आणि थोडंसं जिरे टाकून द्यायचे ह्याच्यामध्ये थोडंसं. तोपर्यंत आपण इकडे चटणी करून घेणार आहोत. खोबरा आणि शेंगदाणा, तर हे रात्रभर भिजत घातलेले शेंगदाणे आणि थोडेसे फ्राय करून घेतलेत, थोडेसे भाजून घेतलेत. त्यानंतर आपण इथे घेतले खोबरं, खोबरंसुद्धा खिसून असं बारीक छान असं भाजून घेतलेलं आहे, रोस्ट केले. त्यानंतर इथे आहे तीळ, तीळसुद्धा छान असे भाजून घेतलेत. आणि त्याचबरोबर इथे आहे मिरची, चवीनुसार मिरची, लसूण आणि अद्रकचा तुकडा. आणि इथे आहे ओव्याची पानं आहेत, हे डायजेशनसाठी आपल्याला छान असतं, त्यामुळे ओव्याची 4-5 अशी पानं घेतलेत. आणि ते त्याचबरोबर कढीपत्ता फोडणीसाठी घेतलेला आहे. तर आपण झटकीपट आता चटणी करून घेणार आहोत. तर आपण आता ह्याच्यामध्ये लसूण मिरची वगैरे घालून घेऊया, शेंगदाणे. तर मस्त अशी चटणी चटपटीत होते. तुम्हाला ह्याच्यामध्ये साखर घालायची असेल तर घालू शकता, पण इथे मी डोसा हा डाएटचा केलेला आहे, त्यासाठी इथे मी साखर घालणार नाही आहे, कारण आपली चटणी अशीच रुचकर छान अशी होणार आहे, त्यासाठी मी साखर वगैरे यूज करणार नाही आहे, फक्त मीठ घालणार आहे. आणि छान अशा मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत. तर आपण हे छान असं वाटण करून घेऊया. त्याचबरोबर ही फक्त ही ओव्याची पानं आहेत ही घालून घेऊया आणि मस्त असं वाटण तयार करूया. तर इथे पहा आपली चटणी ते तयार झालेली आहे. तर पाहू शकता मस्त अशी तीळ खोबऱ्याची चटणी ते तयार झाली आहे. तर आपण अजून ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं नाही, तर मीठ घालून परत एकदा थोडंसं पाणी घालून आपण फिरवून घेणार आहोत. हे सैंधव काळं मीठ आहे, तर एक चमच असं घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी आपण घालून आता परत एकदा आपण हे फिरवून घेऊया छान असं. आपण फोडणीसाठी ते एक छोटंसं पातेल ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया थोडंसं. आणि आपण आता आपली इथे ही चटणी तयार झालेली आहे, त्याला फोडणी देतोय आपण. तर आपण आता इथे जिरे एक चमच घालून घेऊया, त्याचबरोबर इथे मोहरी आणि थोडासा कढीपत्ता आणि त्याचबरोबर आता आपण हे चटणी वाटण केलेली ती घालून घेऊया. आता गॅस ऑफ करूया, बंद करूया. आणि हे पहा मस्त अशी तडका आपल्या चटणीला झालेला आहे.
तर पाहू शकता मस्त इथं आपली चटणी अशी तयार झालेली आहे. तर आपण आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण डोसे तयार करून घेऊया. आपलं हे बॅटर पाहून घेऊया. तर इथे पाहू शकता छान असं आपलं बॅटर फुललेलं आहे, मस्त झालेलं आहे. तर आपण आता ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे, तर एक सैंधव मीठ अर्धा चमच असं घालून घेतलं. तुम्ही जिरे टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. मी फक्त आता इथे मीठ घातले आणि इथे आपण पॅन ठेवलं आहे, गॅस ऑन केला आहे. तर आपण आता छान असे डोसे आपण घालून घेणार आहोत. तर जास्त तेल वगैरे काहीच यूज करणार नाही आहोत, फक्त आपण वाफलून घेणार आहोत. तर थोडंसं तेल मी पुसट फक्त तव्याला आपण लावून घेणार आहोत, जेणेकरून खाली चिकटला न जावो. तर आपण आता घालून घेऊया डोसे. आपलं मीठ छान असं विरघळलं ह्याच्यामध्ये. आता आपण पेल्याच्या साहाय्याने आपण थोडंसं असं घेऊन पाहू शकता, तुम्हाला छोटे हवे मोठे हवे डोसे तुम्ही घालू शकता. तर आता हे पाहू शकता जशी साईज हवी तशी तुम्ही घालू शकता. तर पाहू शकता कशी जाळी आलेली आहे. हे पहा आपल्या डोस्याला छान अशी जाळी आलेली आहे. तर आपण थोडंसं हे वाफलण्यासाठी, जेणेकरून छान असा डोसा आपला निघला जाईल, त्यासाठी आपण वाफलून घेणार आहोत. तर एक प्लेट झाकून एक 5 मिनटं आपण ठेवून देऊया. ते 2 मिनटं झालेत, आपण पाहून घेऊया. आपला डोसा छान असा वाफललेला आहे. पाहू शकता किती छान जाळीदार असा झालेला आहे आणि कुरकुरीतसुद्धा झालेला आहे. पाठीमागून सुद्धा पहा कसा छान गोल्डन कलर आलेला आहे. तर आपण पाठीमागे असं टाकून नाही दिला तरी चालू शकतं, कारण आपला छान असा डोसा वाफललेला आहे आणि कुरकुरी असं झालेला आहे. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. पाहू शकता किती खमंग कुरकुरी असा क्रिस्पी असा हा डोसा आपला झालेला आहे आणि पौष्टिक आणि भरपूर असं प्रोटीन असणारा हा डोसा आपला इथे तयार झाला आहे. तर आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया आणि दुसरा त्याच्यामध्ये घालून घेऊया. तर इथे पाहू शकता मी ते एक डिश घेतले, त्याच्यामध्ये आपण हा सर्व करून घेऊया. तोपर्यंत अजून एक इथे आपण डोसा घालून घेऊया. आता त्यावरती पण आपण असं झाकण ठेवून देऊया. ते चटणीसुद्धा आपली तयार झालेली आहे. चटणीसुद्धा आपण एका डिशमध्ये छान अशी काढून घेतलेली आहे आणि आता आपण डिश सर्व करून घेऊया. तर पाहू शकता मस्त अशी तीळ खोबऱ्याची मस्त चटणी चटपटीत, त्याचबरोबर इथे कच्चा मँगो चवीसाठी मस्त असा. तुम्हाला हवा असेल तर खाऊ शकता, नसेल तर नाही खाऊ शकत तुम्ही. तर मस्त अशी आपली इथे डिश तयार झालेली आहे. त्याचबरोबर हा सुद्धा डोसा आपण ते काढून घेऊया. पाहू शकता हा सुद्धा किती छान झालेला आहे. आणि सकाळचा पौष्टिक असा भरपूर प्रोटीन असणारा असा हा नाश्ता नक्कीच ट्राय करून पहा. तर पाहू शकता गोल्डन कलर आहे, मस्त असा जाळीदार डोसा, कुरकुरीत खमंग. तर इथे मस्त असे आपले डोसे इथे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी? नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा, जेणेकरून तुम्ही डाएटवर असाल तर भरपूर सकाळचा असा पौष्टिक असा नाश्ता तुम्ही खाऊ शकाल. तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला जर नवीन असाल तुम्ही तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला आपण भेटूया अशाच न्यू व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you so much.